टाळी वाजवावी, गुढी उभारावी, वाट ती चालावी पंढरीची. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. येत्या तीस तारखेला गुढीपाडवा येत आहे. तर त्या गुढीपाडव्याच्या निमित्तानं माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून तुम्हाला आणि तुमच्या परिवारातल्या प्रत्येक व्यक्तीला गुढीपाडव्याच्या खूप खूप हार्दिक हार्दिक शुभेच्छा. गुढीपाडवा म्हणजे हिंदू नववर्षाचा पहिला दिवस. हे वर्ष तुम्हा सर्वांना सुखाचं, समृद्धीचं, आनंदाचं जावो. तुम्हा सर्वांना उत्तम आरोग्य लाभो, उत्तम यश लाभो, सर्वांची खूप खूप भरभराटी हो, सर्वांची खूप खूप प्रगती हो, ही मी श्री स्वामी समर्थांच्या चरणी प्रार्थना करते. चला तर मग या व्हिडिओला आपण आता सुरुवात करू. गुढीपाडवा म्हणजे केवळ एक सण नसून त्यामागे एक इतिहास, एक संदेश, एक अध्यात्म आणि एक विज्ञान दडलेलं आहे, जे मी आज तुम्हाला सांगणार आहे. मी लहान असताना जेव्हा आमच्या गावामध्ये गुढी उभारली जायची, त्यावेळेस त्या गुढीला बघून मला पण असा प्रश्न पडायचा की का या बांबूला फुलांनी सजवलं जातं, का याला रंगीबेरंगी वस्त्र घातले जातात, का कलश वरती घातला जातो, का हाराने सजवलं जातं, का त्याची पूजा केली जाते, असे खूप सारे प्रश्न मला लहान असताना पडायचे. त्यावेळेस त्या प्रश्नांचं उत्तर मला मिळालं नाही. पण मोठं झाल्यानंतर सखोल अभ्यास केल्यानंतर त्या गोष्टींचा उलगडा झाला आणि अशा बऱ्याचशा गोष्टी मला कळाल्या. आपल्या प्रत्येक सणाच्या मागं, परंपरेच्या मागं एक विज्ञान, एक इतिहास, एक अध्यात्म आणि एक संदेश दडलेला आहे. त्याप्रमाणे गुढीपाडव्याच्या मागेही एक इतिहास, एक अध्यात्म, एक विज्ञान आणि एक संदेश दडलेला आहे, जो मी आज तुमच्यासोबत शेअर करणार. प्रभू श्रीरामांनी जेव्हा रावणाचा वध केला आणि रावणावर विजय मिळवून जेव्हा प्रभू श्रीराम अयोध्येला आले होते, त्यावेळेस अयोध्येतल्या सर्व लोकांनी घरासमोर गुढी उभारून त्या विजयाचा उत्सव साजरा केला होता. तो दिवस म्हणजे गुढीपाडवा. छत्रपती शिवाजी महाराजांनी सुद्धा स्वराज्याची गुढी उभी केली होती. तेराव्या शतकामध्ये संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांनी सुद्धा आपल्या ज्ञानेश्वरीमध्ये गुढीचं वर्णन केलेलं आहे. माझे अवसरी ते फेडी सांगी विजयाची गुढी, येरू जिये म्हणे सांडी गोठी इया. गुढीपाडवा म्हणजे विजयाचा दिवस. नेमकं तुम्ही म्हणाल कशाच्या विजयाचा दिवस? अधर्मावर धर्माचा विजय, असत्यावर सत्याचा विजय, दुर्गुणावर सद्गुणाचा विजय आणि खोट्यावर खऱ्याचा विजय आणि असुरी गुणांवरती दैवी गुणांचा विजय म्हणजेच गुढीपाडवा. मागील वर्षी झालेल्या चुका, वाईट गोष्टी, वाईट घटना, मान अपमान, यश, ताणतणाव, टेन्शन, डिप्रेशन या सर्व गोष्टींना, या सर्व जमटांना टाकून देऊन नवीन वर्षाची सुरुवात नव उल्हासानं, नवचेतनेनं नवीन वर्षाच्या दिवशी गुढी उभा करून जीवनाला पुन्हा नव्यानं सुरुवात करण्याचा दिवस म्हणजेच गुढीपाडवा. गुढी म्हणजे एक बांबू, रंगीबेरंगी वस्त्र, फुलांचे हार, साखरगाठी आणि तांब्याचा कलश हे फक्त पूजेचं साहित्य नसून धैर्याचं, सामर्थ्याचं, विजयाचं आणि एक नव्याने आयुष्य सुरुवात करण्याचं एक प्रतीक आहे. गुढीपाडवा चैत्र महिन्यात येतो. वसंत ऋतूची सुरुवात होते, हवेमध्ये थोडासा गारवा असतो. त्यावेळेस झाडं आपली जुनी पानं सोडून त्यांना नवीन पाने पालं फुटायला लागतात, पालवी फुटायला लागते. त्यावेळेस त्याला चैत्र पालवी सुद्धा म्हटलं जातं. विज्ञान सांगतं की या दिवशी सूर्याची किरणं एका विशिष्ट कोनात पृथ्वीतलावर पडतात, ज्याच्यामुळे पृथ्वीवरील सर्व जीवांच्या ऊर्जेचा स्तर वाढतो. गुढीपाडवा हा सण शेतकऱ्याच्या जीवनाशी सुद्धा जोडलेला आहे. गुढीपाडव्यापासून शेतीतल्या सर्व कामांना सुरुवात होते आणि गुढीपाडव्यानंतर शेतीचे सर्व निर्णय घेतले जातात. गुढीपाडवा हा सण आपल्या आरोग्याशी सुद्धा निगडीत आहे. त्या दिवशी हरभऱ्याची डाळ भिजू घातली जाते, त्याच्यामध्ये लिंबाची थोडीशी पानं किंवा त्याची जी फुलं मिळतील ती फुलं आणून त्याच्यात मिक्स केलं जातं, त्याच्यात गूळ घातलं जातं आणि ते सर्व घरातल्या परिवारातल्या प्रत्येक व्यक्तीने खाल्लं जातं. याचं कारण म्हणजे वर्षभरात जे आपल्याला बारीक सारीक रोग होतात, असे साठ किंवा ऐंशी प्रकारचे रोग आहेत, त्यामुळे ताप, सर्दी, खोकला असे जे अनेक संसर्गजन्य रोग आहेत, या सर्व रोगांपासून वर्षभर संरक्षण होतं. गुढीपाडव्याच्या दिवशी गुढी उभारताना तांब्याचा कलश आणि लिंबाची ढाळी जे वरती गुंडाळली जाते त्याच्या मागे सुद्धा एक विज्ञान आहे. कडुलिंबाचा आणि तांब्याचा दोघांचाही गुणधर्म जंतुनाशक आहे, त्यामुळे गुढी उंच उभारली जाते. तांब्याचा कलश आणि लिंबाची ढाळी या दोन्हींचा गुणधर्म जंतुनाशक असल्यामुळे हवेमध्ये जे पसरलेले जंतू आहेत त्या सर्व जंतूंना नष्ट करण्याचं काम हे दोन्हीही करतात. या गुढीच्या मागे काय विज्ञान आहे, काय इतिहास आहे, काय संदेश आहे आणि काय अध्यात्म आहे हे आता मी तुम्हाला संक्षिप्तमध्ये सांगितलं. आणि एक गोष्ट तुम्हाला विशेष सांगावीशी वाटते, छत्रपती संभाजी महाराजांच्या हत्येचा आणि गुढीपाडव्याचा काही एक संबंध नाही. छत्रपती संभाजी महाराजांच्या अगोदर तेराव्या शतकामध्ये संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांनी आणि चोखोबारायांनी सुद्धा गुढीचं वर्णन केलेलं आहे. रामायणामध्ये सुद्धा गुढी उभी केल्याचं वर्णन आहे. स्वतः छत्रपती शिवाजी महाराजांनी सुद्धा गुढी उभा केली होती. त्यामुळे गुढीपाडव्याचा छत्रपती संभाजी महाराजांच्या हत्येशी संबंध जोडणं हे चुकीचं आहे. हे एक कट कारस्थान असू शकतं. आपण प्रभू श्रीरामाच्या धर्तीवर राहणारी लोक आहोत. छत्रपती शिवरायांच्या हिंदवी स्वराज्यामध्ये राहणारी आपण लोक आहोत. त्यामुळे प्रत्येक हिंदूंनी आपल्या घरासमोर गुढी उभी करा, गुढीची पूजा करा आणि हा गुढीपाडव्याचा सण अत्यंत उल्हासात, आनंदात आणि जल्लोषामध्ये साजरा करा. हे वर्ष तुम्हाला सर्वांना सुखाचं, समृद्धीचं, आनंदाचं जावो ही मी स्वामींच्या चरणी परत एकदा प्रार्थना करते. सगळ्यांना हॅपी गुढीपाडवा. श्री स्वामी समर्थ.